दिशा सालियन हा राज्यासमोरचा महत्त्वाचा मुद्दा नाहीये. आदित्यच्या समर्थनामध्ये सत्ताधाऱ्यांचा आमदार अमोल मिटकरी यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. अमोल मिटकरी यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. दिशा सालियन हा राज्यासमोरचा प्रश्न नाहीये असं अमोल मिटकरी यांनी म्हटलं. दिशा सालियन हा राज्यासमोरचा मुद्दा नाहीये, अमोल मिटकरी यांनी वक्तव्य केलं. दिशा सालियन आदित्यच्या समर्थनामध्ये अमोल मिटकरी यांनी वक्तव्य केलेलं आहे. आदित्य ठाकरे यांच्यावरून विधान परिषद आणि विधानसभेमध्ये सध्या गदारोळ पाहायला मिळतोय आणि यानंतर आता दिशा सालियन हा राज्यासमोरचा मुद्दा नाही असं अमोल मिटकरी यांनी म्हटलं. अमोल मिटकरी यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलेला आहे. विधान परिषद आणि विधानसभेमध्ये आदित्य ठाकरे दिशा सालियन प्रकरणामध्ये मुद्दा गाजलेला आहे आणि या सगळ्यामध्ये अमोल मिटकरी यांनी सरकारला उद्देशून म्हटलेलं आहे की दिशा सालियन हे प्रकरण आत्ताच का आलं, या सगळ्यामध्ये आधीचा मुद्दा जो होता, आधीचे जे सगळे मुद्दे होते, राज्यासमोरचे जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न बाजूला करून राज्यासमोरचा दिशा सालियन हा मुद्दा नाहीये असं अमोल मिटकरी यांनी म्हटलेलं आहे. आदित्य ठाकरेंच्या समर्थनार्थ अमोल मिटकरी यांचं हे वक्तव्य आज पाहायला मिळालं.
देश आपला कायद्याने चालतो आणि कायद्यानुसार अगर तुम्ही उर्वरित लोकांना एक कायदा लावत असाल आणि एकाच व्यक्तीसाठी अगर कायदा मोडून का, ते पण माता भगिनींबद्दल, हा माता भगिनींबद्दल आहे. आमच्या लाडक्या बहिणीने आमचं हे राज्य आणलेलं आहे म्हणून त्यांना सुरक्षा देणं हे आमचं काम आहे. म्हणून असे जे काही चित्रपटामध्ये शक्ती कपूर जसे असतात ना, ते अगर इकडे तिकडे अगर फिरत असतील ना कलानगर आणि या परिसरामध्ये, त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे. माता भगिनींना सुरक्षित वाटलं पाहिजे.
दिरंगाई का झाली, का केल्या गेली? आणि परत प्रश्न तोच येतो की 2-3 दिवसांपूर्वीपासून चालू असलेला औरंगजेबाचा विषय, त्यावर महाराष्ट्राची चर्चा भरकटली आणि काल रात्रीपासून सुरू झालेला दिशा सालियनचा विषय. महाराष्ट्राच्या समोरचे हे प्रश्न नाहीतच. मी किती दिवसांपासून सांगतोय आणि अक्षरशः डोकं फोडून सांगतोय की महाराष्ट्राच्या समोरचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न, न्याय देण्याचे प्रश्न. आणि याचिकाकर्त्यांनी जी याचिका कोर्टात दाखल केली त्याला सन्माननीय न्यायालय योग्य तो निकाल देईल. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर दोषारोपपत्र जर सिद्ध झालं तर ते आरोपी म्हणून सिद्ध होतील.